नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण उपवासाचे झटपट वडे बनवणार आहोत. कुठलीही तयारी न करता किंवा साबुदाणे न भिजवून घेता एकदम सोप्या पद्धतीने आपण खमंग खुसखुशीत असे जाळीदार हे वडे बनवणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. एकदम सोप्या पद्धतीने आपण हे वडे बनवलेले आहे, अजिबात तेलकट होत नाही. तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलंय, तर दीड कप आपण इथे साबुदाणा घेतलेला आहे. तर सगळ्यात अगोदर आपण काय करूया, पॅनमध्ये साबुदाणा काढून घेऊया. आपल्याला हा हलकासा भाजून घ्यायचा आहे, जास्त लालसर करण्याची गरज नाही, पण दोन ते अडीच मिनिटासाठी आपण हा भाजून घेऊया. तर गॅसवरती पॅन ठेवून घेतलेला आहे. मध्यम गॅसवरती आपण दोन ते अडीच मिनिटासाठी हा साबुदाणा व्यवस्थित असा भाजून घेऊया. भाजून घेतल्यानंतर याची मस्त अशी पीठ तयार होतं किंवा पटकन वाटल्या जातो. तर आपण भाजून घेतलेला आहे, बघू शकता दोन ते अडीच मिनिटासाठी कलर अजिबात आपण बदललेला नाही. ताटामध्ये काढून घेतलाय, पसरट करून घेतलाय ताटामध्ये, म्हणजे पटकन थंड होईल. त्याच पॅनमध्ये आपण त्याच कपाने आता इथे एक कप शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा आपण कमी गॅसवरती खमंग असे भाजून घेऊया. खमंग जेवढे भाजता येईल तेवढे खमंग असे भाजून घ्यायचे. गॅस कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरती बघा या पद्धतीने इथे शेंगदाणे मी मस्त असे भाजून घेतलेले आहेत. साल निघते याची. गॅस मी आता बंद केलेला आहे. शेंगदाणे देखील आपण आता थंड करून घेऊया. साबुदाणा आपला थंड झालेला आहे. भांड्यामध्ये आपण पसरट करून ठेवला होता, त्याच्यामुळे पटकन थंड झाला. मिक्सरचं भांडं घेतलंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता सर्व साबुदाणा काढून घेतलेला आहे. आता याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. जेवढा बारीक वाटून घेता येईल तेवढा बारीक आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी एक भांडं घेतलंय आणि त्याच्यावरती चाळण ठेवून घेतली. आपण सर्व पीठ दळून घेतलेलं आता इथे चाळून घेऊया. याच्यावरती जे काही जाडसर कण राहतात ते आपण अशा पद्धतीने बघा चाळणीवरती राहिलेले आहेत. आपण हे परत मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू आणि याला परत वाटण करून घेऊया. तर अशा पद्धतीने सर्व आपण साबुदाणा भाजून घेतलेला, इथे वाटून घेतला आणि चाळून घेतलेला आहे. तर आता मिक्सरचं भांडं घेऊ आणि त्याच्यामध्ये थंड झालेले शेंगदाणे काढून घेऊया. तर शेंगदाण्याचे मी साल काढलेले नाही. तुम्हाला जर साल काढून घ्यायची असेल तर टरफले काढून घ्यायचे असतील तर तुम्ही काढून घेऊ शकता. आता आपण या टरफल्यासोबतच याचं वाटण तयार करून घेऊया. एकदम खमंग असे भाजून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण याचं वाटण तयार करून घेऊया. तर बघा शेंगदाणेसुद्धा मी ह्या पद्धतीने बारीक असे वाटून घेतलेत आणि एक छोट्या ताटामध्ये काढून घेतलेत. आता इथे मी हिरवी मिरचीचं वाटण करून घेतलं होतं मिक्सरला. पाच ते सहा हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक अशा वाटून घेतल्यात. दोन चमचे घालून घेतले आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. तर संपूर्ण शेंगदाण्याचा कूट न घालता आपण थोडासा शिल्लक ठेवलेला आहे. तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत मध्यम आकाराचे. तर आता ते आपण याच्यावरती किसून घेऊया. तर हाताने जर आपण फोडी करून मॅश करून टाकले तर ते जास्त वेळ जातो, त्यासाठी आपण किसणी घेतली आणि किसणीवरती अशा पद्धतीने बटाटा किसून घेऊया. तर सुरुवातीला दोन घालून घेऊया अगोदर आणि एकत्र करून बघूया. जर आपल्याला आवश्यकता वाटली तरच आपण तिसरा बटाटा याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तर अगोदर आपण एकत्र करून घेऊया. तर याच्यामध्ये आपल्याला तो तिसरा बटाटासुद्धा घालून घेण्याची आवश्यकता आहे. तर तिसरा बटाटासुद्धा आपण इथे किसून घेतलेला आहे. तर बघा आता हे व्यवस्थित असं आपल्याला एकत्र करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. याच्यामध्ये आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. तुम्ही जर जिरे खात असाल, कोथिंबीर खात असाल तर उपवासाला तर ते सुद्धा घालू शकता. आता हे तिन्ही बटाटे घालून घेतल्यानंतर हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला.
तर बघा मी चांगला एकजीव करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने याचा एक उंडा तयार करून घेतला आहे. आता एक पाच ते दहा मिनिटासाठी आपण हे असं झाकून ठेवूया. एक पाच ते दहा मिनिटासाठी आपण हे असं झाकून ठेवलं होतं. आता हाताला तेल लावून घ्यायचं आणि याच्यामधून छोटासा गोळा काढून घ्यायचा. जास्त मोठ्या आकारात न बनवता आपण पातळ असे इथे याचे वडे बनवून घेणार आहोत, म्हणजे आतपर्यंत ते छानपैकी तळले जातात. तर बघा अशा पद्धतीने हाताने आपल्याला एकसारखा वडा बनवून घ्यायचा आहे. इथे मी अजिबात जास्त जाडसर बनवलेलं नाही, पातळच बनवलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण आता इथे वडा बनवून घेतला आहे. साईडला जरी थोड्याफार चिरा दिसत असल्या तरी हा तेलामध्ये अजिबात फुटत नाही. तर हातावरती अशा पद्धतीने पीठ चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि मस्त याचा वडा एकसारखा बनवून घ्यायचा आहे. आता ह्याच पद्धतीने आपण इथे सर्व वडे एक ताटामध्ये बनवून घेतले. अजून काही शिल्लक राहिलेले आहेत ते सुद्धा मी ह्याच पद्धतीने बनवून घेणार आहे. तर मस्त वडे इथे आपले बनवून झालेले आहेत. आता आपण हे तळून घेऊया. गॅसवरती तेल अगोदरच ठेवलं होतं तापण्यासाठी. तेल तापलं की गॅस मध्यम करायचा. अगोदर आपण एक वडा तळून बघूया. दोन्ही साईडने आपल्याला खमंग असा हा वडा तळून घ्यायचा आहे, म्हणजे आतपर्यंत हा तळला जातो. तर बघू शकता तुम्ही तेलामध्ये अजिबात वडा इथे फुटलेला नाही आहे आणि मस्त असा कलर देखील आलेला आहे. अजिबात तेलकट होत नाही. तर आता आपण काढून घेऊया. मस्त कलर आलेला आहे आणि आतून एकदम व्यवस्थित असा हा जाळीदार तयार होतो आणि वरून क्रिस्पी होतो. आता एक ताटामध्ये काढून घेऊया आणि दुसरे आपण तेलामध्ये सोडून घेऊया. तर झाऱ्यावरती अशा पद्धतीने वडा ठेवून घ्यायचा आणि तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. तर इथे मी पाच वडे आता तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत. आता हे आपण दोन्ही साईडने खमंग होई लालसर असा कलर येईपर्यंत आणि खमंग होईपर्यंत तळून घेऊया. तर अजिबात तेलामध्ये वडे इथे सुटलेले नाही, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आपण आता इथे हे सर्व वडे तळून घेऊया. तर गॅस इथे मी मध्यम ठेवला आहे. मध्यम गॅसवरती तीन ते चार मिनिटामध्ये हा वडा तळून होतो. तर मस्त असा कलर येतो आणि आतपर्यंत तळल्या जातो. तर आपण जास्त जाडसर बनवलेले नाहीत, एकदम सोप्या पद्धतीने कुठलीही तयारी न करता झटपट हे वडे तयार होतात. तर बघू शकता तुम्ही मस्त असा कलर आलेला आहे आणि आपण आता हे वडे तेलामधून काढून घेऊया. तेलकट होत नाही अजिबात, एकदम मस्त असे क्रिस्पी लागतात वरून खाण्यासाठी आणि आतून जाळीदार होतात, मऊ लागतात खाण्यासाठी. चटणीसोबत किंवा मग हिरव्या मिरच्या जरी तळून घेतल्या त्याच्यासोबत हे वडे खूप छान लागतात. तर मस्त कलर आलेला आहे. आपण आता सर्व वडे तेलामधून काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने राहिलेले संपूर्ण वडे इथे मी ह्याच पद्धतीने तळून घेणार आहे. अजिबात तेलकट होत नाही. तर बघा मस्त असा कलर आलेला आहे. तर सर्व वडे आपण आता तेलामधून काढून घेऊया. तर हे झटपट होतात हे वडे बनवण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागत नाही आणि याच्यासोबत आपण जर चटणी बनवली त्यासोबतसुद्धा हे खूप छान लागतात. तर याच्यासोबत मी चटणी बनवलेली आहे. सुकलेलं खोबरं घालून घेतलं तीन ते चार चमचे, भाजलेले शेंगदाणे घालून घेतले अर्धा कप, एक छोटा चमचा त्याच्यामध्ये मी साखर टाकली, चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि दोन चमचे दही घातलं आणि मस्त अशी उपवासाची चटणी देखील बनवलेली आहे. तर चटणीसोबत हे वडे तुम्ही नक्कीच बनवू शकता. एकदम सोप्या पद्धतीने आपण इथे उपवासाचे वडे बनवलेले आहेत. तर एक फोडून देखील बघूया, मस्त असा क्रिस्पी वडा झालेला आहे. तर अशा पद्धतीने वडे तुम्ही देखील नक्की बनवून बघा. बनवायला खूप सोपे आहे, कुठलीही तयारी न करता किंवा साबुदाणा न भिजवता एकदम सोप्या पद्धतीने आपण हे वडे बनवलेले आहेत.
तर फोडून दाखवते मी तुम्हाला, तुम्ही बघू शकता मस्त वरून क्रिस्पी पण आलेला आहे आणि आतून जाळीदार झालेले आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही देखील वडी नक्की बनवून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.